चला टेरेस. तर सगळी चालली ती बघा आज. समर्थ, दिदी, आत्या, पूजाची आई म्हणजे माझी मावशी आणि पूजा, पूजाची पोरं. आता मी वरती आले टेरेसवर. अजून हा पडदा पडदा हा काढलाच नाही बघा. म्हणजे कार्यक्रम कुणाचा पण असता पसारा आम्ही काढायचा, उचलायचा. इथं जग हे आणून ठेवलाय, उचलला नाही. पाण्याच्या बाटल्या. सगळे चालले ती जेजुरीला आणि फक्त मी नाही जाणार. बघा ना, सगळी निघाली ती, आमचं त्यांना ध्यानसुद्धा नाही झालं. चला तर काय म्हणली नाही ती, काय नाही. लय हॅपी झाली ती ती जायला, लय आनंदी झाली ती. तर मी व्हिडिओ टाकला होता बड्डेचा आणि त्याच्यावर टायटल पण टाकलं होतं की एवढं काम करून पण पूजाने मला आज अपमान केला. तर तो व्हिडिओ खूप छान काढलेला आहे. तर बघितलं नसेल तर सगळ्यांनी जाऊन बघा. बड्डेचा व्हिडिओ खूप छान आलेला आहे, छान काढलेला आहे. फक्त थोडे एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्या दिवशी मी दुपारीच कामावरून आले, पुऱ्या वगैरे एवढं सगळं केलं. एका क्षुल्लक कारणावरनं पूजाला राग आला, एका क्षुल्लक. आमची पहिलं आम्ही जावा जावा कधीच असं राहिलो नाही की बहिणी बहिणीसारखंच राहिलो आहे. जावा म्हणून कधीच आम्ही एकामेकीला केलं नाही, बहिणी बहिणीसारखंच. आणि चेष्टा मस्करी असं कोणाच्याच घरात कधी जावा जावा नसतेल्या, असं इतकं भारी आम्ही राहिलो आणि राहतोय पण बरं का. तर क्षुल्लक गोष्टीवरनं काय आलं, मी नेहमी तिला चेष्टा करते. बघा इथं भांडी राहते ते का घरात, पोरं ते काय करते ते काढते ते घेऊन जाते ते. मग काय काय झालं तर इथले टप दोन पाट्या आणि पातेली घेऊन चालली होती. मग मी तिला चेष्टा केली तिची की भांडी घेऊन चालली पण आणून दे नंतर. तर तिला आला राग, भांडी ठेवली आणि तशीच गेली की, आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. मग मी म्हणलं जा, तू डोळ्यात का पाणी आणलं म्हणला. तर एवढ्या दिवस म्हणलं तुझ्या डोळ्यात पाणी आलं नाही म्हणलं, तुला राग नाही आला, चेष्टावर आपण हसून खेळून घालवलं म्हणलं, आणि आज तुला का राग आला? आणि तिचे पूर्ण म्हणजे सगळे नातेवाईक आले होते, तिचे भाऊ आले होते बड्डेला, तिचे भाऊ, बहिणीची पोरगी, मग तिची आई सगळे आले. मग एवढ्या दिवस तिला बोललेला राग आला नाही, बरी नातेवाईक आले होते तिला लगेच राग आला. नातेवाईक आल्यावरच राग आला. एवढ्या दिवस आम्ही चेष्टा मस्करी करतो बोलतो तेव्हा नाही राग आला, आणि मी चेष्टा तर बोलली तिला, एवढं पण नाही मी रागात बोलली किंवा काय झालं किंवा काय. आणि आल्यापासून कामावून आल्यापासून मी संध्याकाळपर्यंत काम करत होते आणि व्हिडिओमध्ये पण मी जास्त दिसले नाही, बघितलंच असेल तुम्ही. आणि मी पाचही लेकरांना की मी म्हणत नाही माझं लेकरू तिचं लेकरू हे, आणि मी पाचही लेकराला माझ्या लेकरासारखंच मी धरते, माझ्या स्वतःच्या लेकरांसारखं. जे माझ्या लेकरांना आहे ते त्यांच्या लेकरांना असतं. माझं जे माझ्या आईपतीनं होते ते मी आणत असते. आणि तिला राग आला तेवढंच, आणि रागाने गेली. मग आत्या म्हणलं मला चल की वरती का बसली मी, तरी पण मी भांडी वरती घेऊन गेली. अगं म्हणलं मी तुझी चेष्टा केली, मला म्हणलं घेऊन जा खाली, तर घेऊन जा. मग मी खाली घेऊन आले आणि बसले. मग आत्या आल्या, आत्या म्हणलं का गं बसली? मग म्हणलं बघा पूजाला किती राग आलाय, म्हणलं नेहमी मला म्हणते की जा घेऊन तुझी तुझी भांडी मला नको आहे, आणि नेहमी म्हणलं गोड बोलते, हसून खेळून हसण्यावारे घालवते, चेष्टा केली तर, आणि आज म्हणलं तिला किती राग आलाय म्हणलं. आत्या म्हणलं थांब तिला बोलते. म्हणलं का गं आत्या, मला का गं नेहमी हसून खेळून राहता, तर ताई म्हणलं येत नाही आता जेवायला जा. मग आले, मग सॉरी ताई सॉरी, माझं चुकलं, मी रागाला गेले, मी नाही रडत आहे. मग माझ्या गळ्यात मिठी मारायला लागली, माझं चुकलं म्हणून कान पकडायला लागली, मिठी मारायला लागली. मग मी तुम्हाला तीच माझं सांगते की मला की माझ्या घरातला तमाशा तुम्हाला दाखवायचा नाही, की जावा जावाने कसं राहिलं पाहिजे. बघा आता मी तिला बोलली, मी घरात मोठे, ती रागाला गेली आणि ती थोडं उलट बोलली तर मला राग आला. तर मोठ्या जावानं जरी बोललं तर बारक्या जावानं कधीही करून घेतलं पाहिजे, आगाऊपणा नाही केला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि अशी प्रेमानं तिने मला मिठी मारली, सॉरी म्हणलं, माझा राग लगेच गेला. ह्यातच भांडण मिटतंय ना, तर भांडणं वाढवायचे नाही. असं जावा जावाने प्रेमाने आणि मस्तपैकी राहावं. आणि मला हेच वाटतं की कधीच कुणाच्या घरात भांडण तंडण नसावं, जावा जावाने चांगलं राहिलं पाहिजे, प्रेमानं हसून खेळून राहिलं पाहिजे, कुठल्या गोष्टीचा राग नाही मानला पाहिजे. आणि लहान जावं असो किंवा मोठी जावं असो, त्याला किंमत दिली पाहिजे, मान दिला पाहिजे आणि प्रेम दिलं पाहिजे. तरच ती पण दुसऱ्या गावात आलेली असते राहायला आपल्याकडं, आणि आपण पण दुसऱ्या गावात आलेलं असतो राहायला. त्यामुळं माणसाचे दिवस किती असतात, त्यामुळं प्रेमानं राहिलं पाहिजे, प्रेमानं वागलं पाहिजे, सगळ्या गोष्टी झालं पाहिजे.
आता चाललेत बघा जेजुरीला चालले सगळे, मी जाणार नाही. एनिथिंग काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं लेडीज. तर ठीक आहे. सगळे तुम्ही पण जावा जावा जरी असेल तर थोडं काही जरी इश्यू झाला तर सॉरी म्हणून किंवा काही जरी हे करून भांडण मिटवत जावा. आणि भांडण हे कुठल्या थराला जातं ते तुम्हाला माहिती नाही, गड्यागड्यांची भांडणं लागत असते ती. त्यामुळं तिथल्या तिथं टॉप करत जावा त्या भांडणाला आणि भांडणातून प्रेम निर्माण करत जावा. तर आमचं काही असं काही नसतं बरं का. आमच्या पोरी इतक्या चांगल्या आहेत आणि मी पण त्यांच्याशी इतकं चांगलं प्रेमाने वागत असते खूप. नुसतं सांगत नाही मी तुम्हाला, पण माझा स्वभाव मी बोलते तडतडा, पण माझ्या बोलण्यात आतमध्ये माझं प्रेम असतं, हे दाखवून देत नाही कधी कोणाला. ठीक आहे. तर मला एवढं सांगायचं की जावा जावानी प्रेमाने वागा, मस्त वागा आणि आनंदी हॅप्पी राहा. Bye bye.